मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार, खड्ड्यात पडून महिला गंभीर जखमी. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. मिरज पंढरपूर हायवे लगत असणारे हॉटेल गावरान लगत छत्रपती शिवाजी महाराज नगर इथं गेल्या एक महिन्यापासून रस्त्यालगत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे सात फूट खड्डा खोदला गेला असून त्यामध्ये रस्त्यावरून ये जा करत असणारे मोटारसायकल खड्ड्यात घसरून पडल्यामुळे एक महिला प्रियंका मनोज कांबळे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तिच्या पायाच्या नसा कट झाल्या असून तिला गंभीर दुखापत झाली आहे. ती सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे व ती महिला सामाजिक कार्यकर्ते काँग्रेस पदाधिकारी मनोज बाळासाहेब कांबळे यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांच्या मुलीलाही किरकोळ दुखापत झाली आहे. मनपा प्रशासन यांच्या या भोंगळ कारभारामुळे हा जीवघेणा प्रकार घडला असून याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. यामुळे या छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील नागरिक या खड्ड्यामुळे भयभीत झाले. आज इथं मनपा अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब व अधिकारी व माजी नगरसेवक संदीप आवटी, भाजपा युवा नेते दिगंबर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष सतीश शिकलगार, पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हा अध्यक्ष अनुराज होळकर येऊन त्या भागातील समस्या त्यांनी जाणून घेतल्या व त्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल असं त्यांनी सांगितले. या भागाचा गेले काही अनेक वर्षापासून विकास झालेला नाही. या भागातील प्रमुख समस्या रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे येथील नागरिक त्रस्त आहेत. येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागत आहे. तसेच महापालिका अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांनी सांगितलंय की गंभीर दुखापत झालेल्या महिलेची सर्व मेडिकल खर्च मनपा प्रशासन देईल अशी ग्वाही त्यांनी दिली व या रस्त्यालगत खोदण्यात आलेल्या खड्ड्याचे काम तात्काळ करून रस्ता व्यवस्थित केला जाईल असं त्यांनी सांगितले. व छत्रपती शिवाजी महाराज नगर व अष्टविनायक नगर या भागातील प्रमुख समस्या येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने सोडवल्या जातील असं देखील त्यांनी सांगितलंय. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
शिवाजी महाराज नगर पंढरपूर रोड येथील रोड येथील अ, लिकेजच्या कामकाजासंदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं. अ, काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. एक अ, महिला या ठिकाणून जात असताना अ, छोटा अपघात होऊन अ, त्या ठिकाणी पडल्यामुळे दुखापत झालेली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम अ, थांबवलं होतं. त्या नागरिकांची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे आणि हे काम पुढील दोन तीन तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही सेफ्टी मेजर्स घेणं आवश्यक आहे अ, त्या उपाययोजना करण्यात येतील. बॅरिकेड लावून हे काम करण्यात येणार आहे. तसेच ज्यांची दुर्घटना घडलेली आहे अ, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे त्या विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा देण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे.